नमस्कार, Chitra Katkar Kitchenमध्ये तुमचं सर्वांचं खूप स्वागत करते. गुरु नानक जयंतीच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. kada prasad तुम्ही गुरुद्वारला गेल्यावरच खाता, पण आता तुम्ही घरी बनवून खाऊ शकता. चला वेळ न घालवता आता आपण kada prasad बनवायला घेऊया. इथे kada prasad बनवण्यासाठी पाऊण वाटी तूप घेतले, एक वाटी गव्हाचं पीठ घेतले, एक वाटी साखर घेतले. तूप मोजून घेतेवेळी पातळ करूनच घ्या, म्हणजे तुमचं प्रमाण चुकणार नाही. इथे मी चपातीसाठी दळलेलंच पीठ घेतले, पण हे पीठ रवाळ असेल तर halwa आणखी छान होतो. हे पीठ आपल्याला बिस्किटासारखा रंग येईपर्यंत परतवत राहायचंय. गॅसची फ्लेम कुठेही मोठी करू नका, मीडियम गॅसवरतीच परतवत राहा. इथे बिस्किटासारखा रंग येईपर्यंत आपलं पीठ भाजून झालंय आणि पीठ तूप सोडायला लागलंय, म्हणजे हे छान भाजून झालेलं आहे. मीडियम गॅसवरती पीठ भाजायला मला दहा ते बारा मिनिटं लागली. इथे पीठ तुपामध्ये भाजतेवेळी घरामध्ये तुपाचा सुगंध खूपच दरवळलाय. इथे मी आता गॅसची फ्लेम लो करते आणि ज्या वाटीने पीठ घेतलेलं त्याच वाटीने दोन वाटी पाणी ओतते. kada prasad करतेवेळी तुम्ही काविलता किंवा पळी जे काय घ्याल ते लांब दांड्याचं घ्या, कारण पाणी ओतल्यावर हातावर शिंतोडे उडण्याची शक्यता असते.
पाणी ओतल्याच्या नंतर हा halwa आपल्याला सतत परतवत राहायचा आहे, जेणेकरून त्यातला मॉइश्चर संपूर्णपणे निघून जाईल.
इथे गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि हा halwa सतत परतवत राहायचा आहे.
इथे तुम्ही बघू शकता halwa मस्त सुका झाला, यातलं पाणी पूर्ण ड्राय झालेलं आहे. या स्टेजला आपल्याला साखर घालायची आहे.
इथे ज्या वाटीने पीठ घेतलेलं त्याच वाटीने एक वाटी साखर घेतले. इथे गॅसची फ्लेम लो ठेवून साखर एकजीव होईपर्यंत आपल्याला सतत परतवत राहायचं आहे.
इथे साखर छान मेल्ट झालेली आहे आणि हलव्याला तूपही सुटलेलं आहे. halwa कडेपासून छान सुटलेला आहे. या स्टेजला आलं म्हणजे समजायचं आपला halwa तयार आहे. हा halwa असाही खायला खूपच छान लागतो. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ह्यामध्ये ड्रायफ्रूट्स पण टाकू शकता.
इथे halwa तयार आहे, गॅस बंद करूया.
आहा हा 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 इथे kada prasad खूपच छान झालेला आहे. मी आशा करते ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा आणि स्वस्त रहा. धन्यवाद.